हे गजानन तू आदीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत मुझा विनायका तू, दैवत मुझा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन.
सकल जगाचा तारणहार तू, या विश्वाचा पालनहार तू. मोदक प्रिय तू मंगलदाता, भक्तांची कामना पुरविता. महाद्वार या नगरीचा तू, महाद्वार या नगरीचा तू, दैवत अमुचा विनायका तू, दैवत अमुचा विनायका तू. हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, हे गजानन, तू आधीश्वर, तू परमेश्वर, तूच ईश्वर. हे गजानन.
आपण माझं नाव विकी दादासाहेब कुंभार, राहणार सातारा. तर आपण संत गोरा कुंभार काका यांचा जिवंत देखावा आपण सादर केला आहे. दरवर्षीप्रमाणे आपण काहीतरी वेगळं करतो, त्यामुळं यावेळेस आमच्या जरा समाजाचं जरा काहीतरी जिवंत देखावा सगळ्या लोकांसमोर लोकांसमोर आला पाहिजे. त्यामुळे हे संत गोरोबा काका कुंभार यांचा देखावा आपण सादर केला आहे. आणि 25 ते 30 दिवस झालं, महिना झालं आपण हा डेकोरेशनचं तयारी चालू केली होती.
याच्यामध्ये कशा कशाचा तुम्ही वापर केला आहे?
आपण गणपतीमध्ये शाडूचा वापर केला आहे. शाडूचा गणपती हा पूर्ण संत गोरोबा काकांचा हुबेहूब गणपती आहे. त्यांच्या चक्र फिरताना, कुंभार चाक याला म्हणतात, ते फिरताना संताई आहे, संत गोरा कुंभार आहे, परत विठ्ठल आहे, हे सर्व आपण परत बाळ आहे, बाळ कसं येतंय पुढं जातंय, हे सर्व आपण केलेलं आहे, जिवंत देखावा दाखवलेला आहे.
आपण गौराई पण बसवल्या आहेत. तर ते आपण गौराई वेगळ्या पद्धतीने बसवल्या आहेत की कुंभारवाड्यात जो कुंभारवाडा आहे, जुना कुंभारवाडा, तशी ते आपण गौराई त्यांची बसवली आपण. जुन्या कुंभारवाड्यात पहिलं सगळं जुनं साहित्य होतं, सगळं जे घडवून मडके वगैरे आपण आणायचो, हे सगळं साहित्य आपण केलेलं आहे. एक जण थापते मडकं तर दुसरी विकायला चालले, असं आपण प्रदर्शन केलं आहे.